उमेदवार ठरवण्याचा किंवा आम्ही बोलल्यानंतर काय फरक होण्याचा हे तर काहीही विषय नाही आपण फक्त शक्ती केंद्र प्रमुख प्रमुख आणि सगळे एकत्र येऊन आपला मागच्या वेळी जो पराभव झाला ते सगळ्यात मी भोगलेला आहे तीस हजार मत पडली परंतु काय त्रास झाला हे मला माहिती आहे पुन्हा पुन्हा हे होता कामा नये म्हणून आपण एकत्र आलेलो आहे यावेळी आपण किती भांडलो किती बोललो तर उमेदवारी देणारे वेगळे आहेत उमेदवारी हे म्हणून उमेद जाहीर होणार आहे ज्यावेळी उमेदवार जाहीर होईल आपण एक संघाने काम करायचं आहे त्यासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहे आपले विचार भिन्न असतील तरी मन जरी मत भिन्नता असेल तरी एक मनाने आपण या विधानसभेला जायचं आहे म्हणून तुम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे एक पाहिजे आहे तुम्ही काय लक्षात ठेव कोणाला उमेदवारी मिळाली तर आपण एक संघानं कर काम करायचं आहे ही भूमिका लक्षात ठेवा कृपया कोणी या जागेचा दुरुपयोग करू नका